पालघर जिल्हा परिषदेचे कार्यसम्राट जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी निकम साहेब, जव्हार संस्थानचे वंशज माननीय महेंद्रसिंग मुकणे साहेब, मंचावर उपस्थित सर्व सर्व पक्षीय पदाधिकारी, अधिकारी, माझ्या समोर उपस्थित असलेले तमाम आदिवासी बंधू आणि भगिनीनो, मातानो, आज खरोखरच सकाळपासून या ठिकाणी दिवसभर असा व्यस्त कार्यक्रम आणि बघता बघता आज आपण आपण या कार्यक्रमाच्या आज जागतिक दिनाच्या समारोपाच्या पर्यंत येऊन पोहोचलो आहोत. आपल्याला माहिती आहे, आदिवासी समाजामध्ये एक म्हण आहे, बामणाच्या पोटी येशी तर लिखून लिखून मरशी, वाण्याच्या पोटी येशी तर तणून तणून मरशी, ना आदिवासीच्या पोटी येशील तर जंगलचा राजा होशी. आपण हे जंगलचे राजे आहोत, मूळ निवासी आहोत आणि आपल्या ह्या आदिवासी समाजाला युरोपमध्ये त्या ठिकाणी आपण मूळ निवासी असताना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आपला अत्याचार अन्याय झाला आणि म्हणून नऊ ऑगस्ट हा जागतिक दिन, विश्व दिन म्हणून साजरा करण्यासाठी आपल्याला युनोनी परवानगी दिली आणि तो कार्यक्रम आपण या ठिकाणी जव्हार नगरीमध्ये करत आलो. सुरुवातीला चौतीस माणसं होती, बघता बघता संख्या वाढत गेली आणि आता तर मोजाय बघा मोजता येत नाही, लाखोच्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी उतरतोय. मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने कौतुक कुणाचं करेन तर जव्हार शहरातील युवा आदिवासी संघ आहे, या संघाचं मी स्वागत करेन. बाकी हौशे नवशे गवशे येतात करून जातात, परंतु एक ते दीड महिन्यापासून ही तरुण तरुण पोरं या ठिकाणी रात्रीचा दिवस करतात. मित्रांनो, या ठिकाणी मी त्यांच्या डोळ्यांनी बघतो, आर्थिक जवळण्यापासून तस बारीक बारीक गोष्टीमध्ये अहोरात्र मेहनत करतात आणि कुठलाही कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी प्रत्येकाचे खारीचा वाट्याची गरज असते आणि हे सर्व जे काम करतात या तालुक्यातील या शहरातील तमाम युवा आदिवासी मंडळी करते आणि म्हणून जोरदार मित्रांनो टाळ्या वाजवून या सगळ्यांचं स्वागत करूया.
मला एकच सांगायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज आपण बघता बघता लाखोच्या संख्येने संघटित झालेलो आहोत. हेच अशा प्रकारचं संघटन कायमस्वरूपी आपण टिकावं. बाकी या जव्हारच्या कार्यक्रमामध्ये कुठलाही पक्षभेद नाही, कुठल्याही प्रकारचा वाद नाही. हजारो लाखो संख्या येते, पण तरी सुद्धा या ठिकाणी शिस्तीने कार्यक्रम पार पडतो. हेच खऱ्या अर्थाने या युवा संघाचं यश आहे. मी सगळ्यांना, तमाम आदिवासी बांधवांना धन्यवाद देऊन मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
धन्यवाद.